बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोग तो हमें यूं ही बदनाम करते हैं, हम सरेआम लूटने का काम करते हैं. लोग हमें यूं ही बदनाम करते हैं, हम सरेआम लूटने का काम करते हैं. भाजपा तो एक आश्रम है जहां हम जैसे भ्रष्टाचारी विश्राम करते हैं. नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंदा है बिंदास हैच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलो आहे. अशोक चव्हाण आदर्श घोटाळ्यातील एक नाव, भाजपने हे नाव उचललं होतं. मोठ्या प्रमाणावर भाजपने या अशोक चव्हाणांच्या विरुद्ध टीका केली होती. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नांदेडमध्ये जाऊन अशोक चव्हाण यांच्या अब्रूची लखतर वेशीवर टांगली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर डीलर हे नाव दिलं होतं अशोक चव्हाणांना. आणि अचानकपणे अशी वेळ आली की अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडली आणि ते भाजपात निघून गेले. आता सर्वसामान्य जनतेला हा प्रश्न पडला आहे की गेल्या वर्षभराचा भाजपचा प्रवास, राजकीय प्रवास महाराष्ट्रातला, देशातलाही तसाच आहे, पण महाराष्ट्रातला राजकीय प्रवास जर पाहिला तर लोकांना हा प्रश्न पडला आहे की मोदींसारखा एक चांगला चेहरा, स्वच्छ चेहरा हा भाजपकडे आहे. हिंदुत्वाचं मोठं कार्ड भाजपच्या हाती आहे. 2024ला मोदींसमोर विरोधकांकडे चेहरा नाही. असं असताना भाजपला स्वतःची ताकद वाढविण्यासाठी भ्रष्टाचारी नेत्यांची गरज का पडते? त्याला कारण असं आहे की गेल्या वर्ष दीड वर्षाचा जर तुम्ही प्रवास बघितला भाजपचा, तर जे कोणी सामील झालेले आहेत, मोठे मोठे मंडळी आहेत, मोठे नेते आहेत विरोधकांचे, ते सर्व एक तर ईडी, सीबीआय आणि आयकर विभाग यांच्या भीतीने सामील झाले. सगळेच असे नाही आहेत, काही जणांना पैसे मिळाले असतील, काहींना फंड मिळाला असेल, काहींना आश्वासनं मिळाली असतील, पण अनेक जण ही भाजपमध्ये निघून गेली. आता प्रश्न असा येतो की भाजपने जर रान उठवलं होतं भ्रष्टाचारांच्या विरोधात, किरीट सोमय्या रोज सकाळी पत्रकार परिषद घ्यायचे, पत्रकार परिषदेमध्ये एखाद्या नेत्यावर आरोप करायचे, कधी शिवसेनेवर केला, कधी राष्ट्रवादीच्या नेत्यांवर केला, कधी काँग्रेसवर केला, आणि मग सांगायचे माझ्याकडे ट्रकभर पुरावे आहेत. मग जाऊन भेटायचे ईडीच्या अधिकाऱ्यांना, तिथे ते अर्ज द्यायचे आणि मग कारवाई सुरू व्हायची. पण ज्यांच्या ज्यांच्यावर कारवाई झाली ते आज सर्व कुठे आहेत? तर ती सर्व मंडळी आज भाजपच्या व्यासपीठावर आहेत. त्याला कारण असं आहे, भीती. तुरुंगवास नको, तुरुंगवास करण्यापेक्षा भाजपात गेलेलं बरं. ही मानसिक स्थिती सर्वांनी बनवून घेतली आहे राजकीय नेत्यांनी, खास करून विरोधी पक्षांनी. आता तुम्ही बघा, एकनाथ शिंदे गेले, शिंदेसोबत अनेक जण गेले. शिंदे हे सहजासहजी गेलेले नाहीत, त्यांच्यावर आता ईडीचा दबाव होता, सीबीआयचा दबाव होता. कारण शिंदे जाण्याच्या 3 महिन्याआधी शिंदेचे काही समर्थक जे खास हितचिंतक आहेत, ज्यांचे व्यवहार हे शिंदेबरोबर चालतात, ते आयटीच्या रडारवर गेले होते. त्यामुळे असं म्हटलं जातं की शिंदे देखील त्याच कारणाने शिवसेना सोडून भाजपसोबत गेले. त्यांच्यासमोर आनंदराव अडसूळ गेले, भावना गवळी गेल्या, त्याच्यानंतर प्रताप सरनाईक गेले, यामिनी जाधव गेल्या. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी ईडी आणि IT विभागाकडे होते ती सर्व मंडळी भाजपच्या सोबत सत्तेत सामील झाली. त्यानंतर आली राष्ट्रवादीची वेळ. मोदींनी मोठमोठे आरडाओरडा केला सभेमध्ये की 70,000 कोटींचा घोटाळा केला आहे आणि त्यांना काय केलं पाहिजे, तर त्यांना गजाआड टाकलं पाहिजे. घोषणा होऊन 72 तास होत नाहीत तो अजितदादा पवार आपले सर्व समर्थक घेऊन सत्तेत सामील झाले. त्याच्यामध्ये जी मंडळी आहे त्यांची चौकशी सुरू आहे. मग ते हसन मुश्रीफ असू दे, छगन भुजबळ असू दे, प्रफुल्ल पटेल असू दे, स्वतः अजितदादा पवार असू दे किंवा सुनील तटकरे असू दे, या सर्व मंडळींची चौकशी सुरू आहे. आता ते काय कमी होतं की अशोक चव्हाण हे भाजपमध्ये निघून गेले. फार वाईट परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या राजकारणाची. म्हणजे कळायला मार्ग नाही की भाजपला नेमकं काय करायचंय. आज भाजपला काय गरज आहे? जर भाजपला असं वाटतं की मोदी हे स्ट्रॉंग आहेत, मजबूत आहेत, आमचं हिंदुत्व मजबूत आहे, तुम्ही लिहून ठेवा, भाजप 2024ची निवडणूक ही हिंदुत्वावर लढणार. कारण हिंदूंच्या मनात तसं त्यांनी एक स्थिती निर्माण केली आहे की हम हिंदू आहे, गर्व से कहो हम हिंदू आहे. त्यामुळे हिंदूंना बाकी काही दिसत नाही. मग ती बेरोजगारी असू दे, महागाई असू दे, जातीय वाद असू दे, जातीय हिंसा असू दे, हिंदू जे मतदार आहेत त्यांना काही पडलेली नाही. साहजिकच त्याचा काही ना काही फायदा हा भाजपला होणार आहे. त्याशिवाय नरेंद्र मोदी हा मोठा चेहरा आहे भाजपचा, ज्यांचं नाव आज केवळ देशात नाही तर बाहेरही आहे, स्वच्छ प्रतिमा आहे, त्यामुळे तिथे लोकही आकर्षित आहे. मग जर हिंदुत्वाचं कार्ड आहे, मोदींसारखा चांगला चेहरा आहे, मग अशा भ्रष्टाचारी नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन भाजपला काय साध्य करायचं आहे? ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांच्याकडे दुसरा उपाय नाही. कारण ईडी आणि सीबीआय या दोन गोष्टी अशा आहेत की एकदा जर ती केस झाली आणि ते प्रकरण जर कोर्टात गेलं तर सहजासहजी जामीन मिळत नाही. म्हणजे कमीत कमी 3 महिने आणि जास्तीत जास्त 1.5-2 वर्ष तुम्हाला तुरुंगात काढावी लागतात. त्यामुळे हे घाबरतात, हे स्वतःला तर घाबरतात, परंतु त्यांना भीती ही असते की आपल्या पाठोपाठ जर आपले कुटुंबही ह्याच्यामध्ये फसलं तर काय करायचं. म्हणजे आपण स्वतःही जेलमध्ये, आपलं कुटुंबीयही जेलमध्ये, मग त्यापेक्षा काय तर बाबा भाजप बरी आहे. शांतपणे आपण आपलं राजकीय असं समजायचं की आपलं पुढचं राजकारण हे भाजप ठरवेल त्या दिशेने जायचं आणि मग ते भाजपामध्ये सामील होतात. पण भाजपला कळलं पाहिजे की सर्वसामान्य जनतेमध्ये आज भाजपची काय स्थिती आहे. भाजप मिशन 45 डोळ्यासमोर घेऊन चाललंय, पण जर अशाच पद्धतीने भ्रष्टाचारी नेत्यांना विरोधी पक्षातील जर भाजप स्वतःच्या व्यासपीठावर घेणार असतील आणि त्यानंतर जर सांगत असतील की आम्ही भ्रष्टाचाराविरुद्ध लढत आहोत, भ्रष्टाचाराच्या विरोधात आमची मोहीम आहे, तर मग भाजप खोटं बोलते आणि त्याचा फटका सर्वसामान्य जनता ही भाजपला देणार. त्यामुळे भाजपने या सर्व गोष्टींचा विचार करायला पाहिजे की आपण कोणाला पक्षामध्ये घेतोय, ज्याच्या विरोधात आपणच आरडाओरडा केला, ज्याच्या विरोधात आपणच भ्रष्टाचाराचे पुरावे दिले, त्यालाच जर आपण आपल्या पक्षात घेणार असो तर लोकांमध्ये आपली प्रतिमा काय राहणार याचा विचार हा भाजपने केलेला बरा. आता येऊया आपण दुसऱ्या विषयाकडे. दुसरा विषय म्हणजे नेहमीप्रमाणे गोरेगावचा विषय. मला गोरेगावातील तरुण, जे मराठी तरुण, म्हणजे मराठी तरुण जे आहेत त्यांच्याबद्दल काहीसा थोडंसं आश्चर्य वाटतो, अचंबा वाटतो की या मराठी तरुणांना छोट्या छोट्या उद्योगधंद्याची एलर्जी काय आहे. काम करायला बघत नाही त्यांना छोटे छोटे उद्योगधंदे, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो मी, गोरेगावात असे काही छोटे उद्योगधंदे आहेत की जे 3-4 तास केले तरी महिन्याचं अगदी 25,000 पासून 1 लाखापर्यंतचा इन्कम एखाद्या माणसाचं होऊ शकतं. म्हणजे असं तुम्ही बघा, पेपर टाकणं, पेपर टाकण्याचं काय, आज सगळे उत्तर भारतीय आणि अमराठी आहेत जे पेपर टाकतात. गोरेगाव पूर्व आणि पश्चिमेकडे 80% हे अमराठी आहेत. पण तुम्ही असा विचार करा की ते सकाळी फक्त 3 ते 3.5 तास काम करतात आणि त्याच्यामध्ये त्यांची कमाई असते 30 ते 40 हजार रुपये प्रतिमहा. त्याच्यानंतर म्हाडा आहे, महानगरपालिका आहे, ह्याच्यामध्ये लायझनिंग आहे. लायझनिंग तुम्ही करू शकता, लायझनिंगमध्ये सुद्धा चांगला व्यवसाय आहे, पण त्याच्यातही नाही. तुम्ही कधी रेशनिंगच्या ऑफिसमध्ये जा, तुम्ही कधी म्हाडाच्या कार्यालयात जा, तुम्ही एखाद्या महानगरपालिका पी दक्षिण विभागात पाणी पुरवठा आहे म्हणा किंवा आरोग्य खात्यात काही लायसन्स काढून द्यायचे असतील तिथे जा, तिथे सर्व अमराठी एजंट आहेत, मराठी मुलं तिथे दिसत नाहीत. फेरीवाले, ठीक आहे ना, खाद्यपदार्थ आहे, हा व्यवसाय आहे, सन्मानाने करायचा आहे, ह्याच्यामध्ये लाज बाळगण्यासारखं काहीच नाही. जर एखादा व्यवसाय करण्याने आपलं घर चालत असेल, आपल्या कुटुंबियांचं दोन वेळचं पोट भरत असेल आणि आपल्याकडे काही निधी शिल्लक राहत असेल महिन्याचा, तर ते काम करणं काही गैर नाही, का त्याच्यात लाज वाटण्यासारखं काही नाही. आज खाद्यपदार्थाच्या कित्येक गाड्या आहेत, सकाळी वडा सांबार, इडली सांबार, उपमा, पोहे लावणारी लोक आहेत गोरेगाव ईस्ट आणि वेस्टमध्ये.
किंवा संध्याकाळची खाद्यपदार्थ, वडापाव आहे, भजी आहे, असे पदार्थ लावणारे आहेत, त्याच्यामध्ये मराठी माणसं दिसत नाहीत. अच्छा, मराठी माणसांसाठी पूर्वी झुणका भाकर काही लोकांनी काढून दिली होती, त्या लोकांनी ती भाड्यावर दिली आणि घरामध्ये बसून भाडं खातात. पण ज्यांना दिली त्यांनी तिकडे झुणका भाकर सोडून आज हॉटेल्स चालू केली आहेत आणि त्याचा लाखोचा मलिदा ते खात आहेत. त्याच्यानंतर फेरीवाले सुद्धा बघा, कोणताही व्यवसाय हा छोटा नसतो. त्यामुळे मराठी तरुणांनी हे समजण्याची गरज नाही की हा छोटा व्यवसाय आहे, मी कसं करू, मला आजूबाजूचे माझे मित्रमंडळी काय म्हणतील, पोसायला कोणी येत नाही, घर चालवायला कोणी येत नाही, तुम्हाला तुमचं घर चालवायचं आहे. त्यामुळे जर एखादा धंदा 4-5 तासासाठी रस्त्यावर बसून करत असेल आणि त्याच्यातून जर तुम्हाला महिन्याला 40-50 हजार मिळत असेल तर काय वाईट आहे. आज कित्येक फेरीवाले हे महिन्याला अगदी 50,000 पासून एक एक सव्वा सव्वा लाखापर्यंत इन्कम कमवतात. लाज नाही बाळगत, करतात ते काम आणि सगळे मराठी आहे. आज गोरेगावच्या सारख्या ठिकाणी अगदी तुम्ही फेरीवाल्यांची संख्या जर 2,500 असेल पश्चिम आणि पूर्वेकडे, तर त्यातील 80 ते 85% हे एक तर उत्तर भारतीय आहे किंवा मुस्लिम समाजाचे, मराठी तिथे नाहीये. पण ते काम करतात, पैसे कमवतात. मराठी माणसाला लाज वाटते, त्याला असं वाटतं मला लोक काय म्हणतील, मी कशाला हा व्यवसाय करू, मी कशाला रस्त्यावर हे करू. पण काय हरकत आहे, तो सुद्धा एक व्यवसाय आहे, पोट भरण्याचं एक साधन आहे आणि स्वाभिमानाने तुम्ही जगू शकता. पण मराठी मुलांना, मराठी तरुणांना हे पटत नाही, त्यांना राजकारण पटतं. राजकारणामध्ये अगदी पारंगत आहे. जेव्हा गुजराती, उत्तर भारतीय किंवा इतर जातीय धर्मीचे म्हणजे अमराठी जेव्हा व्यवसाय करत असतात, कामधंदा करत असतात, नोकरी करत असतात, तेव्हा आपली ही जी मराठी जी तरुण आहेत, एक तर ती एखाद्या शाखेच्या किंवा कार्यालयात बसलेली असतात, गप्पा टप्पा मारत असतात, राजकारणावर बोलत असतात. म्हणजे जेव्हा कमाईची वेळ असते, कमवण्याची संधी असते, तेव्हा हे राजकारणामध्ये बिझी असतात, मग ते कमवणार कुठून? त्यामुळे मला असं वाटतं की जर तुम्हाला ॲलर्जी असेल कामधंदा करण्याची, तर मराठी तरुणाने गोरेगावातल्या ती बाजूला केली पाहिजे. त्या ॲलर्जीपासून दूर राहिलेलं बरं. आपलं आणि आपल्या कुटुंबियांचं पोट कसं भरता येईल हे बघायला पाहिजे. आणि हे जे छोटे छोटे व्यवसाय आहेत त्या व्यवसायात लक्ष घातलं पाहिजे. तुम्ही लक्ष घातलं, राजकारण करा, पण एक फावल्या वेळात करा. संध्याकाळी जा, शाखेत बसा, मग शिवसेना असो, मनसे असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, संध्याकाळी जा, शाखेत बसा, राजकारण शिका, राजकारण शिकवा. परंतु इतर जो वेळ आहे तो कामधंद्यात टाका. छोटे कामधंदे आहेत, छोटे उद्योग आहेत, पण ते करण्यामध्ये कोणती लाज बाळगता कामा नये. मला असं वाटतं मराठी तरुणांनी नक्कीच याच्यातून धडा घ्यावा आणि लवकरात लवकर हे सर्व उद्योग सोडून कामधंद्याकडे लक्ष द्या, ज्याच्यातून दोन पैसे तुमच्या गाठीशी येतील. असे छोटे छोटे व्यवसाय बघा, असे छोटे छोटे लाईटनिंगची कामं बघा. आज एवढंच. मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या रविवारी नवा विषय घेऊन आणि गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईल. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.